Zee twenty-four News.
Harsul कारागृहात पोलिसांच्या मारहाणीमुळे तरुणाचा मृत्यू. तरुणाच्या कुटुंबियांचा पोलिसांवर आरोप. मृतदेह ताब्यात घेण्यास नकार. पहा झी ट्वेंटी फोर न्यूजवर आमचे महाराष्ट्र कॉर्डिनेटर संतोष पंडित यांचा रिपोर्ट, औरंगाबाद.
पद्धत आहे आपली.
माणसाला जर तुम्ही कंप्लेंट केली, त्याला दोन मिनिटं जेलच्या बाहेर राहू देत नाही, त्याला ताबडतोब तुम्ही रिकव्हर करता,
तीनशे आता तुम्ही आता याला सुद्धा जी अटक झालेली आहे, या पोराला
नाही, याला पण तसंच केलं ना
ताबडतोब जेलमध्ये पाठवता.
या पोराला जी अटक झालेली आहे, या पोराला अटक झालेली असताना सुद्धा म्हणजे काय जे काही कायदेशीर गोष्टी होत्या त्याला पोलीस स्टेशनमध्ये अटक केली.
तुम्ही, याला एमसीआर तुम्ही जे टाकलं तसंच केलं ना त्याला.
मग त्यांना तुम्ही एक कायदा लावता आणि दुसऱ्यांना दुसरा कायदा लावता, असं कसं चालेल? आता ह्याच्यात हेड इंजुरी आहे, कस्टडियल डेथ आहे, मॅजिस्ट्रियल कस्टडियल डेथ आहे, हेड इंजुरीने तो मेला, अटॅकनी तो मेलेला नाहीये, हे स्पष्ट दिलेलं असताना तो सस्पिशन मध्ये येत नाही का जेलर? मला तुम्ही सांगा. तुम्ही त्यांना त्याच्यावर गुन्हा दाखल करा, इन्व्हेस्टिगेट करा. जर तो निर्दोष असेल तर सुटेल कोर्टामध्ये. पण तुम्ही आज तू तुम्ही कशाला त्याची साईड घेताय उगाचच? नाही, साईड घेऊ नका, हे पेटून जाईल सगळं, तुम्हाला सांगतो.
आता तुम्ही रिपोर्ट येईपर्यंत वाट बघतो म्हणता,
बरं का,
साहेब,
कालपासून ते म्हटले.
मी काय म्हणतो, आता प्लीज कुठल्या भानगडी
तुम्ही
हा हा हा
करू नका. हे प्रकरण हाताच्या बाहेर जर गेलं तर कोणाच्याच ताब्यात येणार नाही. प्लीज माझा ऐका.
सकाळ सकाळपासून ते सांगतोय की आम्ही तीनशे दोन दाखल झाल्याशिवाय
तुम्ही रात्री तुम्ही
नाही, हे
समोर
आम्हाला वचन
मुद्दा म्हणून करताय, सगळी प्लॅनिंग यांचीच आहे.
मग.
तुम्ही रात्री आम्हाला वचन दिलंय की हे सगळं इन्व्हेस्टिगेशन, सगळं रिपोर्ट आल्यावर तुम्ही अटक करा.
हे हे अशा.
तुम्ही तुम्ही आम्हाला वचन दिलं.
क्लिअर कट दिसतंय.
औरंगाबाद शहरामध्ये हर्सुल कारागृहात पोलिसांच्या हानीमारामध्ये योगेश राठोड या नागरिकांचा मृत्यू झालेला आहे. तो स्थानिक बोरमाळ तांडा, तालुका कन्नड या ठिकाणी रहिवासी असून त्याचा या पोलिसांच्या हाणामारीमध्ये मृत्यू झालेला आहे. कॅमेरामन शामराव सपकाळसह Santosh Pandit, Zee twenty four news, Sillod.
Zee twenty-four News.